ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीसाठी स्थानिक भूमिपुत्र उमेदवार असावा अशी आशा येथील भूमिपुत्रांना होती, परंतु कोणत्याही पक्षाने याकडे लक्ष दिलं नाही. म्हणूनच ठाणे पंचक्रोशीतील भूमिपुत्र संघटना एकत्र येऊन भूमिपुत्रांवर होत असलेल्या अन्याय दूर करण्यासाठी कल्याण लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. संघटनेतील सामाजिक कार्यकर्ते मोतीराम गोंधळी यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरावा असं निश्चित आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. अनेक समाजातील संघटना व लढ्यांमध्ये मोतीराम गोंधळी यांचा सक्रिय सहभाग असून टोरेंट विरोधात त्यांनी 20 दिवसांचं उपोषणही केलं होतं. भूमिपुत्रालाच निवडून देण्यासाठी समाजातील अनेक संघटनांनी सक्रिय पाठिंबा दर्शवलाय. यात आगरी रेल सहकार, रेल्वे भूमिपुत्र संघटना, शेतकरी भूमिपुत्र संघटना, भूमिकन्या संघटना, भूमिपुत्र धर्माभिमानी संघटना अशा अनेक संघटनांचा दुजोरा मिळालाय. भूमिपुत्र आपला उमेदवार निवडणूक रिंगणात आणण्याचं ठरवण्यात आलं असून 3 अपक्ष उमेदवार इच्छुक असून नाव फायनल झाल्यानंतर जाहीर करण्यात येईल असं पत्रकार परिषद घेत सांगण्यात आलं. यावेळी मोतीराम गोंधळी भूमिपुत्र धर्माभिमानी संघटनेचे अध्यक्ष महेंद्र सर पाटील, भालचंद्र पाटील, मंगेश भोईर, श्री मलंग मुक्ती आंदोलनाचे राजेश गायकर, ओमकार पावशे, रोशन भोईर, रवींद्र पाटील, कल्पेश पाटील, गोरखनाथ पाटील हे उपस्थित होते.
कसं आहे, आता जे काय विषय आहे ते मोतीराम गोंधळी म्हणून आम्ही मांडत नाही आहे. आमची ज्या छोट्या मोठ्या संस्था संघटना आहेत त्यांच्या माध्यमातून एक तो विषय पुढे आलेला आहे आणि त्या विषयातून माझं नाव सर्व संघटनांनी म्हणून मिळून पुढे केलेलं आहे. तर तो विषय ज्या संघटना ज्या ज्या अडचणी आहेत, ज्या ज्या अडचणी आमच्यासमोर मांडल्या आहेत त्या अडचणींना कसं सामोरं जायचं त्याच्यासाठी मला त्यांनी एक नाव सुचवलेलं आहे. अजून आमची उमेदवारी आम्ही भरलेली नाही. उमेदवारीचा आमच्या सर्व संघटनांचा विषय चाललेला आहे. संघटना ज्या ठरवतील त्याच्या माध्यमातून आम्ही आमचा निर्णय सांगणार आहोत.
कुठल्या कुठल्या संघटना आपल्या पाठीशी आहेत?
आमची धर्माभिमानी भूमिपुत्र संघटना आहे, त्याच्यानंतर आगरी कोळी संघटना आहे, त्याच्यानंतर भूमिकन्या संघटना आहे, त्याच्यानंतर अशा ज्या वेगवेगळ्या संघटना बऱ्याच आहेत त्यांची नावं आता तुम्हाला रितसर आम्ही देऊ. आज आपल्या या कल्याण ग्रामीणमध्ये जवळजवळ 5 ते 6 उमेदवार आमचे स्थानिक असे त्यांची चेहरे समोर आले, त्यांची प्रत्येकाची नावं घेत नाहीये आणि एवढे उमेदवार समोर चेहरे येऊन सुद्धा एकाही उमेदवाराला स्थानिकाला कोणत्याही पक्षातून दिलेले गेलेले उमेदवार आम्ही पर्टिक्युलरली एकच पक्षाचं कोणाचं आम्ही नाव घेत नाही. इथे आम्हाला स्थानिक उमेदवार पाहिजे, आमच्या सर्व स्थानिकांचा असा आग्रह आहे.
कोणती कोणती कामं बाकी राहिली असतात?
आमच्या भरपूर आहेत. मेन आमचा टोरेंटचा विषय आहे, त्याच्यानंतर आमचा डायगर डम्पिंग आहे, त्याच्यानंतर आमच्या इकडचं 27 गावचा प्रश्न आहे, उड्डाण पूल आहे, याच्या समस्या आहेत, आपल्या आरोग्याच्या समस्या आहेत, रस्त्यांच्या समस्या आहेत. समस्या तुम्हाला भरपूर मोजण्या नाही एवढ्या, पण आता ते आमच्या संघटनेच्या माध्यमातून काय होईल ते आम्ही नंतर कळवू तुम्हाला.
प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.